जिल्हा शासकीय रुग्णालयात आज सकाळी खून झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शासकीय कार्यालयात एखाद्या व्यक्तीची हत्या होणे ही गंभीर बाब असून याचा तपास होण्याची गरज आहे. तर या ठिकाणी कार्यरत गार्ड्स काय करत होते याची विचारणा आता होत आहे.
अकोला शहरात कुणाची कुठेही हत्या होऊ शकते. भिक्षेकरी असलेल्या दोघांचा वाद हा पहिले उड्डाणपुलाखाली झाला, त्यानंतर या दोघांनी सर्वोपचार रुग्णालयात वाद घातला. या वादातून आज सकाळी शांताराम गोपनारे याची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. अकोला येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात मोठ्या संख्येत रुग्ण असतात, त्यांचे नातेवाईक असतात. ही घटना ओपीडी परिसराजवळ घडली. पावसाळ्यामुळे रात्री ते निवाऱ्यासाठी जीएमसी परिसरात झोपायला येत असत. आरोपी हा वर्धा येथील रहिवासी असून तो सव्वीस नंबर वॉर्डमध्ये दाखल आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच आरोपी आणि शांताराम यांच्यात पुलाखाली वाद झाला होता. त्याच वादातून आरोपीने शांतारामची दगडाने ठेचून हत्या केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जीएमसी रुग्णालयाच्या परिसरात दारूच्या बाटल्या आणि इतर असामाजिक गोष्टी आढळून आल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रात्रीच्या वेळी इथे दारुडे आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जीएमसी सुरक्षा यंत्रणा करते तरी काय, अशी विचारणा आता होत आहे.